लोणार तालुक्यातील पांग्रा डोळे येथे ग्रामपंचायत हद्दीतील ई क्लास जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी युवकाने चक्क पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. यापूर्वी या युवकाने ग्रामपंचायत सह जिल्हा प्रशासनाकडे अतिक्रमण काढण्याचे संदर्भात मागणी केली होती. मात्र कुठल्याही प्रकारे कारवाई न झाल्याने पांग्रा डोळे येथील आकाश चाटे या युवकाने पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले आहे. यावेळी मागण्याची दखल न घेतल्यास पाण्याच्या टाकीवरून उडी मारण्याचा इशारा या युवकांनी दिला आहे.
मी आकाश विष्णू चाटे, राहणार पांगरा डोळे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका उपाध्यक्ष. तर गेले मार्च महिन्यापासून 10/3/2025पासून मी वारंवार तक्रारी करतोय. प्रशासनाकडे सर्व तक्रारी केलेल्या आहेत. तहसीलदार असो, कलेक्टर असो, BDO असो, यांना या अगोदर सांगितलेलं आहे की पांगरा डोळे हद्दीतील ई क्लास जमीन 11 हेक्टर 61 आर आणि दुसरी 87 आर अशा दोन गट नंबरमध्ये ई क्लास जमिनीवर काही अनधिकृतरित्या अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण हटवावं यासाठी मी वारंवार तक्रारी करून पण कुठल्याही प्रकारचा कोणताही कारवाई अधिकारी कारवाई करत नाही. यामुळे आज मला हा अंतिम निर्णय म्हणजे शोले स्टाईल आंदोलन करणार आहे. जर याच्यात यांनी जर काही हे केलं नाही, कारवाई जर केली नाही, तर मी या टाकीवरून खाली उडी मारणार आहे.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.